हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कशा आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर आहे ना, <laughs> मी आधी सॉरीच म्हणते तुम्हाला, कारण व्हिडिओ यायला दोन दिवस म्हणजे दोन दिवस व्हिडिओ चालला नाही त्याच्यासाठी. एक दिवस गेली होती, खूप महत्त्वाचं काम होतं त्या ठिकाणी, आणि दुसऱ्या दिवशी पण गेली होती एका ठिकाणी, असे म्हणजे दोन दिवस बाहेरगावीच गेली मी. तर त्याच्यामुळे व्हिडिओ काही तुमच्यासोबत शेअर करता आला नाही. तर आता सकाळी सकाळी छान असं सुंदर रुटीन माझं सुरू झालं. देवपूजा वगैरे झाली, छान सगळं क्लिनिंग वगैरे झालं आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागली मी इकडं. आणि आज आहे ना मला मस्त असे आलू मटर बनवून घ्यायचे होते. तर मटर तर ह्या दिवसामध्ये समजा न नसतातच जवळजवळ, पण मग मी काय केलं होतं, रात्री छान असे भिजवून दिले होते वाटाणे आणि त्याच्या आधी पाच सहा शिट्ट्या घेतल्या आणि मस्त मऊसूत असे वाटाणे आधी छान नरम झाले, शिजले. आणि त्याच्यानंतर मग आता इकडं बटाटे लावले होते मी.
कृष्णा, कढीपत्ता आणून दे ना बेटा मला.
भाजीची तयारी आधी करून घेतली आणि तोपर्यंत म्हटलं छान कणिक मळून घेते आणि पोळ्या पण टाकून घेते साईडला. तर चला आज आहे ना तुमच्यासोबत थोडंसं मला बोलायचं होतं, थोड्याशा गप्पा मारायच्या होत्या एका विषयावर. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आता नुकतंच अहमदाबादला काय म्हणजे घडलेलं आहे असं म्हणून जी काही विमान दुर्घटना घडली तर त्याच्यावरून आपल्याला एवढं लक्षात येतं. अजून असे बऱ्याचशा इन्सिडन्स आपल्या म्हणजे बऱ्याचशा गोष्टी घडत असतात आपल्या आजूबाजूला, त्याच्यावरून आपल्याला हे असं समजतं, लक्षात येतं की म्हणजे ना कोणाचंच काहीच खरं नाही, कोणाचं कधी काय होईल आणि कधी म्हणजे शेवटचा क्षण येईल हे आपण कोणीच सांगू शकत नाही.
राजमा चावल केला होता काल मी,
हं.
आणि चावल काही मी व्हिडिओमध्ये दाखवला नाही.
हं.
तर एका ताईंची कमेंट होती,
हं.
म्हणजे राजमा दिसला पण चावल दिसलाच नाही. तर राजमा चावल केलेला होता मी, पण मग तो कसा आता असं आपण ते प्लेटिंग वगैरे करतो तर मी तिथे काही दाखवला नाही. म्हटलं गड्या आता नेक्स्ट टाइम आहे ना तसं दाखवावं लागेल त्यांना. प्लेटिंगवर मी विशेष महत्त्व नाही देत ना हो. असं
हं.
डेकोरेशन, देखावा देखावा बिखावा नाही करत मी जास्त, त्याच्यामुळे मग असं वाटतं की साधी सुधी रेसिपी बुवा, काही विशेष नाही असं.
आणि भाजीचा जो व्हिडिओ आहे ना रेसिपीचा, तो तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळून जाईल. आता मी काही रेसिपी इथं शेअर करत नाही, पण एक साधा अंदाज अंदाजा तुम्ही लावून घ्या. साधी सोपी रेसिपी आहे, नेहमीसारखी तडका द्यायचा आहे, फोडणी द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आलू आणि आपले मटर टाकायचे आहेत. आपला विषय अर्धाच राहिला नाही का मध्येच, तर एवढंच मला सांगायचं होतं तुम्हाला की जो दिवस येईल ना तो छान आनंदात जगा आणि सगळ्यांसोबत छान वागा. पण याचा अर्थ असा पण नाही बरं की ज्या लोकांमुळे तुम्हाला त्रास होत असेल त्यांच्याशी सोबत म्हणजे ठीक आहे, तो डिसिजन तुमचा असेल, पण मग ज्या लोकांपासून तुम्हाला नेहमी ते तुम्हाला जीव लावतात वगैरे, तर त्या लोकांवर तुम्ही बोलून वगैरे तुमचे प्रॉब्लेम सॉल्व करून घेत जा, बोलून मोकळं होऊन जात जा, असं मला तुम्हाला सांगायला आवडेल. कारण काय ना, शेवटी चांगलं वागायला काही आपल्याला पैसे लागत नाही. स्वयंपाक झाला आणि देवाला मस्त मी उपार दाखवून दिला आता. आणि कपडे पण आज मशीनमध्ये बेडशीट वगैरे सगळं लावलेलं होतं. आता म्हटलं आधी ते वाळत टाकून देते आणि दुसरा लॉट पण अजून लावायचा होता मला मशीनमध्ये, ते पण नंतर टाकेल म्हटलं. अजून झाडं पण आहेत ना खूप वाढून गेलेले आहेत आता, त्याच्यामुळे ज्या कपड्यांच्या दोऱ्या आहेत ना त्या पूर्ण झाकल्या गेल्या आहेत आणि कपडे टाकायलाच आता मला जागा राहत नाही असं झालेलं आहे. घरात आली आणि सगळा जो किचन ओट्यावरचा पसारा होता तो आवरला, किचन ओटा वगैरे क्लीन केला छान. आणि म्हटलं सोबतच लगेच भांडे पण आवरून घेते, कारण आज पार्लरमध्ये पण येणार होते काही जणी. आणि मला आहे ना कांदे पण निवडून घ्यायचे होते. एक गोणी घेतली कांद्यांची मी, ती खूप दिवसापासून घेतलेली आहे, पण आज करू तिचं काम उद्या करू असं करत करतच राहून जातं आहे. तर आता म्हटलं आधी पटापट करून घेते आणि त्याच्यानंतर मग बायांना बोलवलेलं आहे मी पार्लरमध्ये जे काही येणार होते त्यांना.
माझी गोंधळी.
दुसरा लॉट पण मशीनमधला झालेला होता. मग म्हटलं गड्या पाऊस येऊन जातो अजून आणि कपडे सुकले पाहिजे म्हणून आधी मग हे टाकून घेतले मी बेडशीट आणि पांघरून वगैरे जे होतं ना ते धुवायला. आणि त्याच्यानंतर पुन्हा आली इकडं किचनमध्ये सगळे भांडे राहिलेले होते ते मस्तपैकी क्लीन करून घेते आता. आता किचन आवरून झालं आहे माझं आणि कांदे घेतलेले आहेत मी, खूप दिवस झाले. एक गोणी घेतलेली मोठी, तर ती कांदे पण निवडून मला सॉर्ट करून मग ठेवायचे व्यवस्थित भरून. तर चला आता ते करून घेते, कारण क्लायंट्स असे पण पार्लरमध्ये संध्याकाळी येणार आहे, चार पाच वाजता बोलवलं आहे मी. तोपर्यंत आता बघू किती वेळ लागतो कांद्यांना. चला
हे पहा, आता वर्षभरासाठी कांदे साठवून ठेवण्यासाठी मी ही गोणी ही गोणी घेतली होती कांद्याची आणि पन्नास किलोची गोणी होती ही, सहाशे रुपयाला पडली. आता काही ताई मागून विचारतात की कितीला घेतली वगैरे असं म्हणून. आणि काही कांदे पहा असे असतात, त्याच्यामध्ये ना वरचं साल काढलं की खाली असं थोडं फार ना त्याला हे असतं काळपट ते काजळी आलेलं, तर ती ना असं काढून घ्यायचं आणि कापडने पुसून घ्यायचं मस्त.
थोडसा.
आणि असे मग ते कांदे ना जास्त दिवस टिकतात, कारण वर्षभराचे आहेत ना ते आपले. आणि इथं आहेत ना सगळे छोटे कांदे ठेवणार आहेत मी, आणि ह्या ठिकाणी सगळे मोठे ज्याला काहीच झालेलं नाही हे सगळ्यात शेवटी वापरता येतील असे कांदे ठेवणार आहेत.
आणि
आणि इथं ते काजळी लागलेले थोडेफार किंवा मग असं ते पटापट वापरून घ्यावे लागतील मला सुरुवातीपासून, त्याच्यामुळे ते तिथे ठेवणार. तर मंडळी असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.